निलंगा येथील मध्यवर्ती जे बस स्थानक आहे त्या बस स्थानकामध्ये आलो आहे. आज एसटी कर्मचाऱ्याचा संप आहे आणि त्यामुळे प्रवाशाची खूप मोठ्या प्रमाणात गैरसोय होताना दिसून येत आहे. आपण पाहू शकता, दररोज हे भरगच्च असणारं बस स्टँड जे आहे आज रिकामे रिकामे दिसत आहे. काही लोकांना या संपाबद्दल माहिती नव्हती, परंतु ते लोक आज इथं प्रवासासाठी आलेले आहेत. आपल्यासोबत एक प्रवासी आहेत, आपण त्यांना विचारूया की कशासाठी थांबले आणि कुठं जायचं त्यांना. आपल्याला कुठं जायचं आहे आणि काय?
आम्हाला दादगीला जायचं असलं, जवळ बी जर असलं तर लेकरांची शाळा वगैरे सगळ्याची तारांबळ होत आहे. तर आपल्याला अत्यावश्यक बस चालू राहण्याची गरज आहे, पण ह्या संपामुळं सगळेच परेशानी होत आहे.
तुम्हाला माहीत नव्हतं का संप आहे मग तुम्ही?
अचानकच संप ठरला ना. ग्रामीण भागाच्या लोकांना काय माहिती, शाळा चालू आहे तसं.
बस आता सणासुदीचे दिवस आहेत,
सणासुदीचे दिवस आहेत, एक तर सगळीकडे गावाळा आहे, पाऊस पाणी त्याच्यामुळं ही मोठी अडचण आहे. तर
बस चालू व्हावी अशी अपेक्षा.
बस चालू व्हावी अशी अपेक्षा आहे.
आपण पाहिलं की प्रवासी या ठिकाणी आहेत. तुम्हाला बोलायचं नाही, तुम्हाला प्रवास करायचा नाही. कुठे चालला होता तुम्ही? लातूरला. कसं चालला? गाडीची वाट बघत थांबला सकाळपासून का काय, कधीपासून थांबला?
अचानक संप झाला आहे.
अचानक संप झालाय. मग आता कसं जाणार?
आता
वाहन करून जावं. खूप मोठी अडचण आहे. अजून किती जण आहे सोबत का एकटंच आहोत तुम्ही?
दोघं जण आहे.
दोघं जण आहेत. बरं. आपण पाहिलं की या ठिकाणी शाळकरी मुलं सुद्धा आहेत, त्यांची सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात गैरसोय झालेली आहे. हा मुलगा शाळकरी आहे, आपण त्याला विचारूया. किती वाजल्यापासून तू इथं थांबला आणि हा जो संप तुला कधी कळाला हा संप चालू आहे?
मला आत्ता 2 तासाखाली कळाला. मी 2 तासापूर्वी तिथं आलो आणि अचानक कळाल्यामुळे आता गाडीचं अवघड झालेलं आहे.
मग आता घरी कसं जाणार मग?
आता बघावं लागेल काहीतरी सोय करावी लागेल.
काहीतरी सोय करावं. आपण पाहिलं की या ठिकाणी छोटी मुलगी सुद्धा आपण पाहू शकता. आता या मुलींनी कसा प्रवास करायचा ते खूप मोठं प्रवास जे ये जा करणारे विद्यार्थी आहेत, शाळकरी विद्यार्थी आहेत. कितवीला आहेत बेटा तू? सातवीला. कुठल्या शाळेत? इंदिरा शाळेत आहे. मग आता कुठं जायचं तुला? गव्हाणला जायचं. गाडी आहे का नाही मग? आता मग कसं जाते? गव्हाणला कसं जाते? आपण पाहू शकता की ही लहान मुलं सुद्धा या ठिकाणी आता त्यांना जायचा कसा हा खूप मोठा प्रश्न पडलेला आहे आणि प्रशासनानं याच्याकडं खरं तर लक्ष देण्याची गरज आहे. आणि ही जी लहान मंडळी असतील, ज्येष्ठ मंडळी असतील, शाळेचे विद्यार्थी असतील, त्यांची जी गैरसोय होत आहे ती हा संप कुठेतरी मध्यस्थी करून हा संप संपवून यांची गैरसोय टाळली पाहिजे. महाराष्ट्रभर एसटी कर्मचाऱ्याचा जो संप चालू आहे त्याच पार्श्वभूमीवर निलंग्यात सुद्धा संप चालू आहे. सकाळपासून एसट्या बंद आहेत. एसटी कर्मचारी जे आपल्यासोबत आहेत आपण त्यांना विचारू की प्रमुख त्यांच्या मागण्या काय आहेत. खरं तर आज आपण सकाळपासून बंद केला आहे, काय मागण्या आहेत, आपण कशासाठी हा बंद पुकारला?
2016पासून राज्य शासकीय कर्मचाऱ्यांपर्यंत वेतन मिळावे अशी आमची प्रामुख्याने मागणी होती.
पण वारंवार सरकारने चालढकल करून आत्ता आजपर्यंतसुद्धा आमची मागणी मान्य केलेली नाही. त्यामुळे आम्ही राज्यव्यापी संप बंद पुकारला आहे.
फक्त सण वार आला कीच मग तुम्हाला संप
तसं नाही, तसं नाही सर. आम्ही गेली एक महिना झालं त्यांचा पाठपुरावा करतो. एक महिन्याखालची नोटीस आहे. 20 तारखेला मुख्यमंत्र्यांची बैठक झाली. मुख्यमंत्र्यांनी 20 तारखेला फायनल मिटिंग घेऊन आम्ही मागण्या मान्य करू असं म्हणजे आश्वासित केले. तसं लेखी पत्र पण दिलं, पण आजपर्यंत ही मुख्यमंत्र्याला वेळ नाही आमच्याकडे बघायला. लाडकी बहीण, लाडका भाऊ ह्या गोष्टीकडे त्यांच्याकडे लक्ष आहे, पण राज्य कर्मचारी पण वेतन द्यायला एसटी कर्मचाऱ्याकडे लक्ष नाही त्यांच्याकडे.
काय सांगाल, आजचा जो संप आहे, खरं तर सणवार तोंडावर असताना प्रत्येक वेळेस एसटीच्या कर्मचाऱ्याकडून संप पुकारला जातोय आणि आजही तीच परिस्थिती आहे.
प्रवाशाला थोडीशी झळ दिल्याबद्दल आम्ही खेद व्यक्त करतो, पण नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही तसा प्रकार शासन आमच्यासोबत करत आहे. आमच्या मागण्या 16पासून सातव्या वेतन आयोगाच्या धर्तीवर केलेल्या आहेत. शासनानं आजपर्यंत आम्हाला चालढकल केलेली आहे आणि सध्या कोकणाचा विषय असल्यामुळं आम्हाला आशा होती की कोकणामुळं आमचा शासन लवकर प्रश्न सोडेल, त्याच्यामुळं आम्ही हा निर्णय धरणे आंदोलनाचा घेतलेला होता.
किती दिवस तुमचं हे आंदोलन चालणार आहे?
जोपर्यंत अंतिम निर्णय आमच्या बाजूने होणार नाही, आम्हाला एक अपेक्षित वेतनवाढ मिळणार नाही, तोपर्यंत आम्ही माघार या धरणे आंदोलनातून घेणार.
याच्यामध्ये तुमच्या वेगवेगळ्या संघटना असतील, काही संघटना याच्यापासून वेगळ्या सुद्धा आहेत, ज्या की संपात नाही.
नाही, नाही,
सर्व संघटनांनी जवळपास सहभाग प्रत्यक्ष प्रत्यक्ष सहभाग नोंदवलेला आहे आणि जवळपास सगळ्याच लोकांना या आंदोलनामध्ये भाग घेतलेला आहे.
आपण पाहिले की एसटी कर्मचाऱ्याच्या ज्या काही मागण्या आहेत त्या प्रमुख मागण्या त्यांनी सांगितलेल्या आहेत आणि जोपर्यंत आम्हाला त्याच्यावरती ठोस पुरावा किंवा लेखी आश्वासन भेटत नाही तोपर्यंत आम्ही हा संप माघार घेणार नसल्याचं सुद्धा त्यांनी या ठिकाणी सांगितलं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.